चंदगडमध्ये र. भा. माडखोलकर महाविद्यालयात रोजगार मेळावा उत्साहात. डॉक्टर पी आर पाटील यांचे विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन. चौऱ्याऐंशी विद्यार्थ्यांची विविध नामांकित कंपन्यांत निवड.
चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयात आयोजित भव्य रोजगार मेळाव्यात खेडूत शिक्षण संस्थेचे संचालक आणि माजी प्राचार्य डॉक्टर पी आर पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना न्यूनगंड झटकून आत्मविश्वासाने रोजगाराच्या संधी मिळवाव्यात असा सल्ला दिला. अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष एल डी कांबळे होते. डॉक्टर पाटील म्हणाले, गावागावांमधील गुणवंत विद्यार्थ्यांनी संकोच न करता धाडशी पावले उचलावीत. कोणतंही क्षेत्र हे लाज वाटण्यासारखं नसतं. ध्येय ठरवा आणि प्रामाणिक संघर्ष करा. प्लेसमेंट सेलचे प्रमुख डॉक्टर आर एन साळुंखे यांनी प्रास्ताविक करत मागील मेळाव्यातील यशाची माहिती दिली. उपाध्यक्ष एल डी कांबळे यांनी संस्थेच्या गुणवत्तेची परंपरा अधोरेखित केली. यावेळी कंपन्यांचे वरिष्ठ प्रतिनिधी सुदेश पाटील व तानाजी पोपकर यांनी विद्यार्थ्यांना कंपनीतील संधींबाबत मार्गदर्शन करत सतत सजग राहा आणि स्वतःला सिद्ध करा असा सल्ला दिला. पावसामुळे अडथळा असूनही या मेळाव्याला विद्यार्थी आणि पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. एकूण चौऱ्याऐंशी विद्यार्थ्यांची विविध नामांकित कंपन्यांमध्ये निवड झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर एन एस मासाळ यांनी तर आभार डॉक्टर टी ए कांबळे यांनी मानले. यावेळी रामदास पाटील, ज्योतिबा मुंगुरवाडे, अजय कांबळे, दिगंबर मुर्डेकर यांच्यासह मुंबई, पुणे, हैदराबाद, बेंगळूर, धारवाड येथील कंपन्यांचे अधिकारी, प्राध्यापक, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.